श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा, माघी जयंती, माघी गणेश जयंती आपण जशी साजरी केली त्याच पद्धतीने माघ महिन्यात येणारी ही संकष्टी चतुर्थी आहे. या संकष्टी चतुर्थीचं तितकंच महत्व आहे, कारण गणपती बाप्पांना ही चतुर्थी अतिशय प्रिय आहे. व या चतुर्थी दिवशी मोस्ट रिक्वेस्टेड आजचा हा आपला व्हिडिओ असणार आहे, तो म्हणजे आपल्या गणपती बाप्पांची संकटमोचन सेवा कशा पद्धतीने करायची. कारण बघा, भरपूर ताईंचे म्हणजे एक दोन ताई आहेत त्यांना संतान प्राप्ती होत नव्हती, त्यांचे मेल आले होते व त्यांना या सेवेचा अनुभव आलेला आहे व या सेवेमुळे त्यांना गर्भधारणा राहिलेली आहे. व बघा, या ही सेवा केल्यामुळे अशक्य ही गोष्टी शक्य होतात. कितीही कठीणातील कठीण किंवा जी गोष्ट शक्यच नाहीये अशा गोष्टी देखील या सेवेने शक्य होतात. अशा या सेवेमुळे ती विघ्न देखील दूर होतात. इतकी ताकद, इतकी प्रचंड शक्ती या सेवेमध्ये आहे. फक्त मनापासून, पूर्ण शुद्ध अंतःकरणापासून व पूर्ण श्रद्धेने ही सेवा करायला हवी. व त्या सेवेचे रिझल्ट तर आता माझ्यासमोर आलेलेच आहेत. व काही काही लोक असे आहेत की त्यांना अजून देखील सेवा कशा पद्धतीने करायची हे समजत नाही. कमेंट देखील येतात की अडचणी असतील किंवा त्यांच्या काही अडचणी असतील ते विचारतात वगैरे, काय करायचं काय नाही. तर आज सगळ्यांसाठी आजचा व्हिडिओ असणार आहे, मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे, त्यामुळे आपण आजचा हा व्हिडिओ बनवत आहोत. बघा, सोळा तारखेला येत आहे संकष्टी चतुर्थी. तर संकष्टी चतुर्थी दिवशी आपण त्या दिवसापासून एकशे वीस दिवसांची ही सेवा सुरुवात करायची आहे. एकशे वीस दिवसांची सेवा असणार आहे ही. आपल्या संकष्टीपासून सुरुवात होणार ते एकशे वीस दिवसांपर्यंत. आणि जर संकष्टीच्या वेळेस तुम्हाला काही अडचण असेल, तुम्हाला काही कारणास्तव करता आली नाही, तर तुम्ही कोणत्याही आठवड्यातील कोणत्याही मंगळवारपासून किंवा अंगारक योगावरती जरी या सेवेला सुरुवात केली तरी देखील चालते. चतुर्थी, अंगारक योग किंवा कोणत्याही आठवड्यातील कोणताही मंगळवार या सेवेला अतिशय शुभ आहे. आपल्याला गणपती बाप्पाची सेवा करायची आहे तर काय करायचं आहे बघा, कशासाठी करायचं ते सगळ्यात अगोदर समजून घ्या तुम्ही. तुमच्या जीवनात आता जसं की सांगितलं त्या ताईंना गर्भधारणा राहिलेली आहे, एक तर संतान प्राप्तीसाठी, विवाह जुळत नाहीये, आपले विवाह योग्य कन्या आहे पण तिचं लग्न जुळत नाहीये, किंवा विवाह योग्य नवरदेवाला नवरी मिळत नाहीये, अशा भरपूर प्रॉब्लेम्स मधून आपण जातो, किंवा अगदी पाक तांदूळ पडण्याच्या योगावरती असतं तिथे लग्न मोडतं, अशा देखील घटना भरपूर घडतात. तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, लग्न जमत नाहीये, नवरी मिळत नाहीये, नवरा लग्नायोग्य मिळत नाहीये, किंवा नोकरी संबंधी काही तुमच्या समस्या असतील, नोकरीत तुम्हाला प्रमोशन मिळत नसेल की काही बाधा येत असतील, तर या सगळ्या समस्यांवरती आर्थिक प्रगती होत नसेल, लक्ष्मी टेकत नसेल, एखाद्या तुमची मनोकामनेत इच्छा पूर्ण होत नसेल, एखाद्या कामामध्ये किंवा एखाद्या कार्यामध्ये सतत अडथळे येत असतील तर तुम्ही आवर्जून आवर्जून गणपती बाप्पाची ही संकटमोचन सेवा करायची आहे. एकशे वीस दिवसांची आहे, खंड न पडता या सेवेला सुरुवात करायची आहे. कधी कधी असं होतं की आपल्याला कधी कधी गावाला जायला लागतं अचानक, आपण ते त्यावेळेस काहीच करू शकत नाही, तर it's okay, एक दोन दिवसांचा फरक असेल तर ठीक आहे, पण जास्त दिवसांचा जर गॅप पडत असेल तर तुम्हाला ती सेवा तिथे स्टॉप करावी लागते आणि परत नव्याने त्या सेवेला सुरुवात करायला लागते. तर सेवा कशी करायची आहे बघा, सगळ्यात अगोदर संकष्टी चतुर्थी दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करून सुशोभित होऊन स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे आणि तुमच्या जवळपास कुठे गणपती मंदिर आहे का ते बघायचं आहे. गणपती मंदिरात जाताना काही काही वस्तू घेऊन जायच्या ते तुम्हाला मी सांगणार आहे, स्क्रीनवरती देखील देणार आहे, लिस्ट आहे ती लक्षात ठेवा आणि त्या सगळ्या गोष्टी घेऊन तुम्हाला मंदिरात जायचं आहे. सगळ्यात अगोदर एक नंबर तो म्हणजे नारळ. नारळ लागणार आहे, श्रीफळ. तुम्हाला नारळ घ्यायचा आहे, पाण्याने गच्च भरलेला नारळ घेऊन या, घरातलाच घेऊ नका, वटीत वगैरे आलेला वगैरे असा घेऊ नका, नवीन नारळ घेऊन या. नारळ चांगला पाण्याने भरलेला असावा, तो नारळ तुम्हाला घेऊन यायचा आहे. नारळ एक नंबर म्हणजे नारळ. नंतर दोन विड्याची पानं आणायची आहेत, म्हणजेच नागवेलीची पानं दोन लागणार आहेत. त्याच्यावरती तुम्हाला आता नारळावर दोन विड्याची पानं आली, नंतर विडा म्हणजे त्याच्यावर सुपारी आली, एक नाणं आलं, नंतर सुपारी, नंतर तुम्हाला एक फळ घ्यायचं आहे. फळ म्हणजे ते डाळिंबाचं फळ असणार आहे, एकवीस दुर्वा व त्याचसोबत तुम्हाला लाल रंगाचं फूल घ्यायचं आहे व या सगळ्या गोष्टी घेऊन त्यासोबत खोबऱ्याची वाटी व गुळाचा खडा या सगळे जिन्नस तुम्हाला घ्यायचे आहेत. म्हणजे बघा, नारळ, नागवेलीची दोन पाने, नाणं, सुपारी, त्याचबरोबर फळ म्हणजे डाळिंब, फळ डाळिंबच हवं आहे, दुसरं कोणतंही फळ चालणार नाही. लाल रंगाचं फुल म्हणजे जास्वंदाचं फुल, जास्वंदाचं नाही मिळालं तर गुलाबाचं फुल घ्या, खोबऱ्याची वाटी व गुळाचा खडा व एकवीस दुर्वा, एवढ्या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या जवळपासच्या गणपती मंदिरात जायचं आहे. सकाळी लवकर जायचं आहे. आंघोळ केल्यानंतर तुमची देवपूजा झाली की पहिलं काम करायचं गणपती मंदिरात जाण्याचं, कधीही उठून सुटून जायचं नाही, सकाळी लवकर काम पहिल्यांदा करायचं आहे. मंदिरात जायचं आहे, सगळे जिन्नस घेऊन गेल्यानंतर गणपती बाप्पा समोर उभं राहायचं आहे, गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. गणपती बाप्पांना तुमच्या मनात जे काही आहे, तुमची जी कामना आहे, मनोकामना आहे, म्हणजे इच्छापूर्ती आहे, सगळं काही गणपती बाप्पांना मनापासून सगळं काही सांगायचं आहे. गणपती बाप्पांना सांगायचं आहे आणि आजपासून मी या या सेवेला एकशे वीस दिवसांच्या सेवेला सुरुवात करते, न चुकता मी रोज या मंत्राचा जप करणार आहे असं सांगायचं आहे. खंड न पडता मी ही सेवा करणार आहे आणि जरी खंड पडला तर जास्त दिवसाचा पडू देणार नाही, ती मी जो खंड पडलेला आहे तो मी भरून काढेन असं देखील गणपती बाप्पांना बोलायचं आहे. कधी कधी असं होतं बघा, अचानक आपल्याला प्रवासाला जावं लागतं एखादा दुसरा दिवस, अशा देखील कमेंट्स येतात की एक दोन दिवस खंड पडला तर आम्हाला नव्याने सुरुवात करावी लागेल का? तर बघा, तुम्ही अगोदरच गणपती बाप्पांना सांगून ठेवा की अचानक काही घडलं तर एक जरी खंड पडला एक दोन दिवसाचा तरी मी तो जो खंड पडलेला ती सेवा भरून काढेल असे देखील गणपती बाप्पांना आश्वासन द्यायचं आहे. पण खंड नाही पडणार याचीच दक्षता मुळातच घ्यायची आहे तुम्हाला. आणि नंतर जे काही जिन्नस तुम्ही जे काही वस्तू सगळ्या आणलेल्या आहेत त्या गणपती त्या हातातच घेऊन बोलायचं आहे ना तुम्हाला, तुमच्या उजव्या हातात म्हणजे असं व्यवस्थित ओंजळीत घ्यायचं आहे, सगळं काही बोलायचं आहे आणि गणपती बाप्पांच्या चरणाशी तुम्हाला नंतर ठेवून द्यायचं आहे, चरणाशी ठेवून द्यायचं आहे. ठेवल्यानंतर पाच मिनिटं तिथे शांत बसायचं आहे. हा संकल्प नाहीये, हा ही गणपती बाप्पांना सांगायचा आहे. एक प्रकारे संकल्प म्हणजे आपण संकल्प कसा करतो तुम्हाला देखील माहित आहे. मंदिरामध्ये झाल्यानंतर मंदिरातलं काम झालं तर पाच मिनिटं तिथे थांबा, डायरेक्ट घरी यायचं आहे. इकडे तिकडे फिरत बसायचं नाही, डायरेक्ट आपल्या घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर मंदिरासमोर जायचं आहे, आपल्या देवघरासमोर जायचं आहे. आपल्या उजव्या हातामध्ये थोड्याशा अक्षता घ्या, थोडंसं पाणी घ्या, हळदी कुंकू टाका, थोड्याशा अक्षता बोलल्या होतील इतकंच पाणी घ्यायचं आहे. एक फुल घ्या आणि संकल्प बोला की मी आजपासून एकशे वीस दिवसांची संकटमोचन सेवा म्हणजे गणपती बाप्पाची ही सेवा करत आहे या या कारणासाठी. तुमचं नाव गोत्र बोलायचं आहे आणि तामणामध्ये पळीने हातावर पाणी सोडायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला संकल्प बोलायचा आहे आणि त्या दिवसापासूनच ही सेवेला सुरुवात करायची आहे. आता ही सेवा मंदिरात करायची की घरात करायची? मंदिरात फक्त पहिल्याच दिवशी जायचं आहे, जे ज्या वस्तू सांगितलेल्या त्या वस्तू घेऊन जायचं आहे आणि घरामध्ये तुम्हाला येऊन ह्या सगळ्या सेवा करायच्या आहे. आता सेवा काय करायची आहे? एकच मंत्र आहे, फक्त तो एकच मंत्र बोलायचा आहे तुम्हाला. एक मंत्र सांगणार आहे, तो एक मंत्र तुम्हाला एकशे वीस दिवस एकशे एकवीस वेळा बोलायचा आहे. तो मंत्र जप एकशे एकवीस वेळा रोज बोलायचा आहे, एकशे वीस दिवस, एकशे वीस दिवस आणि एकशे एकवीस वेळा या मंत्राचा जप करायचा आहे. जप काय सांगते तो व्यवस्थित ऐका, डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये पण देण्याचा प्रयत्न करेन. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. इथे मी मंगलमूर्ती म्हणत नसून मंगलमूर्ते असं म्हणत आहे. मूर्ते, मंगलमूर्ती नाही, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. या मंत्राचा जप तुम्हाला रोज न चुकता एकशे एकवीस वेळा करायचा आहे. आता एकशे एकवीस वेळा कसा काउंट करायचा हा देखील खूप मोठा प्रश्न असतो. अशा देखील कमेंट्स येतात की आम्ही एकशे एकवीस वेळा काउंट कसा करू, आम्हाला समजत नाहीये. तर बघा, तुमच्याकडे माळ असेल, एका माळेमध्ये एकशे आठ मणी असतात. एक माळ एका माळेमध्ये एकशे आठ मणी असतात. एक माळ तुम्हाला करायची आहे, नंतर तेरा वेळा फक्त तुम्हाला काउंट करायचं आहे. तेरा वेळा, दहा बोटन एकदा तीन, अशा तेरा वेळा तुम्हाला म्हणजे एकशे एकवीस वेळा तुमचं काउंट होतं. अशा पद्धतीने एकशे एकवीस वेळा तुम्हाला काउंट करायचं आहे. एकशे एकवीस वेळा काउंट झाल्यानंतर झाली तुमची सेवा. अशा पद्धतीने तुम्हाला रोज एकशे वीस दिवस एकशे एकवीस वेळा काउंट करायचा आहे. आणि नियम म्हटलात तर याच्यात बघा नियम असं जास्त काही नाहीये, फक्त खंड पडू द्यायचा नाहीये. मासिक पिरियड आले तर तेवढे चार दिवस स्किप करायचे आहे, तर नंतर सेवाला सुरुवात करायची आहे. सूतक आलं, विटाळ आला तर ती सेवा तिथे स्टॉप करायची आहे आणि नव्याने परत सेवेला सुरुवात करायची आहे. चतुर्थी योगावर, अंगारक योगावर किंवा कोणत्याही मंगळवारपासून.
अशा पद्धतीने या नियमांचं पालन करायचं आहे. एखादा दिवस कुठे बाहेर जावं लागलं अचानक तर तुम्ही ही सेवा करू शकत नाही. आणि जर तुम्ही शहरात राहता आणि गावी गेला तुमच्या सासरी तर सासरी ही सेवा करू शकता तुम्ही, माहेरी करू शकत नाही. एवढी दक्षता घ्यायची आहे. बघा, सासरी करू शकता फक्त माहेरी करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही एखादा दिवस गॅप पडलाच काही कारणास्तव तर तो भरून काढायचा आहे. सकाळी एकदा सेवा करा आणि संध्याकाळी एकदा सेवा करा, म्हणजे नंतर अगोदरच नाही करून ठेवायचे, नंतर किंवा पुढे दिवस वाढवून एखादी सेवा करायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही या सेवा करा. नक्कीच नक्कीच त्याचे खूप प्रचंड अगणित असे तुम्हाला रिझल्ट बघायला मिळतील. तुम्ही स्वप्नात देखील विचार केला नसेल असे रिझल्ट याचे बघायला मिळतात. त्यामुळे नक्कीच नक्कीच तुम्हाला जर खरंच तुमच्या जीवनामध्ये एवढ्या अडचणी, एवढ्या अपयशांना तुम्ही कंटाळला असाल आता तोंड देऊन देऊन, तर तुम्ही नक्कीच नक्कीच एकदा ही सेवा करून बघा आणि त्याचे रिझल्ट बघा. आणि जर तुम्हाला देखील अनुभव आला तर अनुभव शेअर करत जा, कमेंट बॉक्समध्ये करा किंवा आपली ईमेल I D आहे त्याच्यावरती जरी तुम्ही कमे तुमचा अनुभव शेअर केला तरी देखील चालणार आहे. अशा पद्धतीने प्रत्येकाने सेवा करा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करत जा. तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात विसरू नका. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन केले जाते. अशा पद्धतीने सगळ्यांनी सगळ्यांनी सेवा करा आणि सगळ्यांनी सेवा करा. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.